दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळच्या सुमारास सिन्नर शहरातील सदरवाडी रोडवर अज्ञात दुचाकीस्वाराने भरधाव वेगाने येऊन पायी चालत असलेल्या एका महिला शिक्षिकेच्या गळ्यातील सोन्याची पोत जबरीने चोरी करून चोरून नेल्याबाबत सिन्नर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल होता. तसेच दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारच्या सुमारास सिन्नर शिर्डी महामार्गावर मुसळगाव शिवारात काळे रंगाच्या दुचाकीवर भरधाव वेगाने आलेल्या दोन चोरट्यांनी विनर टाउनशिप मुसळगाव येथे राहणाऱ्या एका महिलेची सोन्याची पोत जबरीने चोरून ओरडून चोरी केल्याची घटना घडली होती. याबाबत M I D C Sinnar police Thane येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांनी वरील दोन्ही गुन्ह्यांचा आढावा घेऊन गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे यांनी सदर गुन्ह्यातील फिर्यादी यांनी आरोपीचे सांगितलेले वर्णन व गुन्ह्यात वापरलेल्या दुचाकीवरून गोपनीय माहिती घेऊन सदरचे गुन्हेगार हे अहिल्यानगर जिल्ह्यातील असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अहिल्यानगर जिल्ह्यातील अशोकनगर, तालुका श्रीरामपूर परिसरात सतत दोन दिवस पाळी ठेवून सदर सराईत गुन्हेगार अजय संजय पंडित, व एकोणीस, राहणार वडगाव निपाणी, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यास शिताफीने ताब्यात घेतले. सदर आरोपीस विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी त्याचा साथीदार गणेश विजय चव्हाण, राहणार अशोकनगर, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर याच्यासह बजाज दोनशे वीस पल्सर मोटारसायकलवर येऊन सिन्नर शहरात चैन स्नॅचिंगचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. यातील ताब्यात घेतलेला आरोपी अजय संजय पंडित यास वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्याच्या कब्जातून वरील गुन्ह्यामध्ये वापरलेली बजाज दोनशे वीस पल्सर मोटारसायकल तसेच गुन्ह्यात चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्री करून त्याच्या वाट्याला आलेली रोख रक्कम एक लाख हस्तगत करण्यात आलेली आहे. सदर आरोपीचा साथीदार गणेश विजय चव्हाण याचा पोलीस पथक कसोशीने शोध घेत असून सदर आरोपितांकडून चैन स्नॅचिंगचे आणखीन गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांनी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी केलेले मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे, सहपोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरमे यांच्या पथकाने वरील चैन स्नॅचिंगचे दोन गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केली आहे.